नमस्कार मंडळी, दरवर्षी अश्विन महिन्यात येणारी ही नवरात्र केवळ एक सण नसून ती आहे शक्तीचा उत्सव आणि भक्तीचा सोहळा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून या नऊ दिवसांमध्ये आपण देवी दुर्गेची नऊ रूपे, तिची नऊ शक्ती आणि नऊ प्रकारची ऊर्जा अनुभवतो. घराघरात देवीचे आगमन होते. प्रत्येक कोपऱ्यात मंत्रोच्चार, पूजा अर्चा, आरतीचा आवाज घुमतो. या पवित्र वातावरणात एक गोष्ट मात्र सगळीकडे सारखी वाटते, तो म्हणजे अखंड जळणारा दिवा. नवरात्रीत हा दिवा का लावला जातो? दिवा जळत राहणं इतकं महत्त्वाचं आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो दिवा विझू नये म्हणून कोणती काळजी घ्यावी? याच प्रश्नांची आज आपण एक एक करून सविस्तर उकल करणार आहोत. हा दिवा फक्त तेल तुपाचा नाही, तर तो आहे श्रद्धेचा, सातत्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा दीपस्तंभ. तो आपल्याला शिकवतो, अंधार कितीही दाटला तरी एका छोट्याशा ज्योतीने संपूर्ण वातावरण उजळून निघू शकतं. तर चला मित्रांनो, देवीच्या जयघोषाने सुरुवात करूया. नवरात्र म्हणजे देवीची उपासना, शक्तीची आराधना आणि घराघरात मातेचं आगमन. नवरात्रीत आपण देवीची पूजा, व्रत, उपवास करतो. या सर्वांमध्ये एक गो एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड दिवा. दिवा हा अखंड जळलाच पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये अखंड दिवा लावायला हवा. नवरात्री आणि दिव्याचं नातं. नवरात्र हे प्रकाशाचं, शक्तीचं आणि सकारात्मक ऊर्जेचं पर्व आहे. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान. जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा त्या ज्योतीतून सातत्य, श्रद्धा आणि शक्तीचा संदेश दिला जातो. देवी ही शक्तीचं प्रतीक आहे आणि दिवा हा तिच्या उपस्थितीचं चिन्ह मानलं जातो. दिवा जळत राहिला की घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, वातावरण शुद्ध होतं आणि घरात सदैव सकारात्मकता राहते. अखंड ज्योत म्हणजे देवीची अखंड कृपा आपल्या घरात राहावी यासाठी लावलेला दिवा. त्यामुळे देवीची कृपा लाभण्यासाठी हा सोपा उपाय मानला जातो. त्यामुळे अखंड दिवा लावावा. अखंड दिव्याचं आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात अग्नीला खूप महत्त्व आहे. अग्नी ही पाच महाभूतांपैकी एक आहे. अग्नीशिवाय कोणतेही पूजन पूर्ण होत नाही. अखंड दिवा लावल्याने वातावरणात एक अद्भुत कंपन निर्माण होतं. त्या कंपनामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीची ऊर्जा आपल्या घरात ओढली जाते. ज्योत सतत जळत राहते म्हणजे आपली श्रद्धा सतत जागृत आहे हे दर्शवते. ज्योतीकडे पाहिलं की मनातील अस्थिरता कमी होते, ध्यान करण्यास मदत मिळते आणि आपोआपच मन शांत होतं. अखंड दिवा म्हणजे एक पूजा नव्हे, तर आपल्या आणि देवीचा अखंड संवाद आहे. त्यामुळे दिवा हा लावला पाहिजे. दिव्याचं वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्व.
दिव्यात वापरण्यात येणारे तूप किंवा तीळ तेल हे वातावरण शुद्ध करण्याचं काम करतात. दिवा जळाल्यामुळे निर्माण होणारा हलका धूर घरातील जीवाणू नष्ट करतो, हवेचं शुद्धीकरण करतो. रात्रभर दिवा जळत राहिला तर घरातील ऊर्जा स्थिर राहते, मनात सकारात्मक विचार येतात आणि कुटुंबात सौहार्द वाढतं. म्हणूनच अखंड दिव्याचा फायदा केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही होतो. त्यामुळे दिवा लावल्याचे आपल्याला अनेक फायदे होतात. तर आता बघूया दिवा कसा लावावा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसोबत अखंड दिवा लावला जातो. दिवा नेहमी मातीचा किंवा तांब्याचा असावा. तूप किंवा तीळ तेल वापरणं सर्वात शुभ मानलं जातं. दिवा देवीच्या समोर ठेवावा, शक्यतो ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा. दिव्याच्या आजूबाजूला स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. दिवा लावताना जय देवी दुर्गे जय देवी दुर्गे, ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणावा. दिव्याच्या बाजूला थोडं पाणी ठेवावं, जेणेकरून आग सुरक्षित राहील आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाचं आहे. कारण आपण रात्रीचा दिवा लावतो, आपण रात्रीच्या वेळी दिव्यावर लक्ष ठेवू शकत नाही. दिवा विझू नये यासाठी उपाय. अखंड दिवा जळत राहणं हे खूप काळजीपूर्वक केलं पाहिजे. काही महत्त्वाचे उपाय. एक. तेल किंवा तुपाची योग्य मात्रा. दिव्यात नेहमी पुरेसं तेल किंवा तूप टाकावं. रात्री झोपायच्या आधी विशेष लक्ष द्यावं. दोन. वातीची योग्य जाडी. वातीची जाडी ना खूप जास्त ना खूप कमी ठेवावी. योग्य जाडीमुळे दिवा हळूहळू जळतो. तीन. हवेतून बचाव. दिवा ठेवलेल्या जागेवर वारा थेट लागू नये, खिडक्या बंद, दरवाजे नीट बंद असावेत याची काळजी घ्यावी. चार. सुरक्षित जागा. दिवा स्थिर आणि उंचावर ठेवावा, जेणेकरून लहान मुलं किंवा पाळीव प्राणी त्याला हात लावणार नाहीत याची काळजी घ्यावी. पाच. नियमित तपासणी. दिवसातून तीन चार वेळा दिव्याची स्थिती तपासावी. शक्य असेल तर रात्री जागरण करून पहारेदारी ठेवावी. सहा. दोन दिवे लावावे. काही घरात सुरक्षिततेसाठी दोन दिवे लावले जातात, जेणेकरून एक दिवा विझला तरी दुसरा दिवा अखंड राहतो. ही देखील एक चांगली प्रथा आहे, जेणेकरून आपला दिवा अखंड नऊ दिवस जळेल. अखंड दिव्याशी निगडीत श्रद्धा आणि अनुभव. आपल्या आजी आजोबांच्या काळापासूनच नवरात्रीतील अखंड दिव्याचे अनेक अनुभव सांगितले जातात. अनेक भक्त सांगतात की नवरात्रीत दिवा अखंड जळल्याने घरात सुखसमृद्धी येते, आजार दूर होतात आणि देवीच्या कृपेचा अनुभव येतो.
प्रत्येकाला आयुष्यात देवाचा अनुभव येतच असतो, पण तो आपण कसा ओळखायचा हे आपल्याला माहीत असायला हवं. काही जण तर सांगतात की दिवा विझल्यास ताबडतोब तो पुन्हा लावावा, पण मनात खेद न ठेवता देवीला प्रार्थना करावी. श्रद्धा आणि प्रेम महत्त्वाचं, भीती नाही. नवरात्रीत अखंड दिवा लावणं ही फक्त परंपरा नाही, तर आपल्या श्रद्धेचं प्रतीक आहे. हा दिवा आपल्याला शिकवतो, अंधकार कितीही मोठा असला तरी एका छोट्याशा प्रकाशाने तो नाहीसा होऊ शकतो. आपल्या घरात, मनात आणि जीवनात हा अखंड दिवा जळत राहो आणि देवी आपल्याला अखंड सुख, शांती व समृद्धी प्रदान करो, हीच प्रार्थना. भागवत पुराणामध्ये सांगितले आहे की नवरात्रीत देवीच्या पूजेसाठी अखंड दिवा लावल्याने संपूर्ण घरात देवीची शक्ती जागृत राहते. स्कंद पुराणातही अग्नीला पवित्र मानले असून अखंड जळणारी ज्योत ही देवीच्या तेजाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अखंड दिवा लावणे हे खूप महत्त्वाचे आहे हे तुम्हाला समजलेच असेल. असे मानले जाते की ज्या घरात नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो तिथे लक्ष्मीचा वास होतो आणि दरिद्रता नष्ट होते. दिवा लावल्याने होणारे लाभ. एक, घरात नकारात्मक शांत शक्तीचा प्रवेश होत नाही. घरात नेहमी सकारात्मक वातावरण निर्माण होते. दोन, कुटुंबातील तणाव, वाद कमी होतात. तीन, मनात शांती आणि एकाग्रता वाढते. चार, व्यवसायात प्रगती आणि धनप्राप्ती होते. पाच, दीर्घकाळ आजार असलेल्या व्यक्तींना मानसिक बळ मिळतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आध्यात्मिक माहिती, पूजापाठ, सणांची माहिती, कथा, कादंबरी, स्वामी सेवा, पूजापाठ, वास्तुशास्त्र इत्यादी माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.